मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाचे पडसाद माहूर तालुक्यात उमटले आहे. तालुक्यातील हडसणी येथील सकल मराठा समाजाच्या शंभर कार्यकर्त्यांनी पंचवीस ऑक्टोबरपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. आरक्षण मिळेपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात आल्याचा व आगामी सर्वच निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने चोवीस ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना पाठविलेल्या निवेदनातून दिला आहे.
मराठा बांधव यांच्या साखळी उपोषणाला म्हणजेच जरांगे पाटील यांच्या उपोषणास समनार समानार्थ आम्ही हा समस्त हडसणी गावकरी यातर्फे आम्ही इथं साखळी उपोषणास बसलो. पण मी एक शपथ घेतो की रात्रीच मी शपथ घेतलेली आहे, मी कुठल्याही पक्षाशी निगडीत असले तरी मी या पक्षाचा राजीनामा देऊन मी फक्त समाजासाठी इथं साखळी उपोषणाला आम्ही बसणार आहे आणि जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आम्ही भरघोस पाठिंबा देणार आहे. आणि ही फक्त आमची मराठी बांधवांची सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या, मराठी बांधवाचा इशारा हे सरकारनं समजून घेतला पाहिजे आणि लवकरात लवकर आमच्या मराठी बांधवाला उपोषण उपोषण मागं घेऊन आरक्षण दिलं पाहिजे, नाही तर उग्र आंदोलन हो झाल्याशिवाय राहणार नाही. ही फक्त सुरुवात आहे. आमचे किती जीव घेता, किती आमचे सरकारनं मान्य केलं पाहिजे, एवढंच मी बोलतो.
आमदार खासदाराला कळवलं का या आंदोलनासंदर्भात?
सर्व आम्ही तहसील कार्यालयास आणि पोलीस स्टेशन पंचायत समितीला समितीच्या आमच्या मराठा बांधवांनी निवेदन दिलेलं आहे आणि इथं साखळी उपोषण काल रात्रीपासून चालू झालेलं आहे. आम्ही कोणत्याही ने
सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना पाठविलेल्या निवेदनात राज्य शासनास मनोज पाटील यांनी दिलेली मुदत चोवीस ऑक्टोबर रोजी संपली असून
साठी आपण उपोषण सुरू केलं, कधीपासून उपोषण सुरू केलं?
कालपासून, काल सहा वाजतापासून.
याच्यात काय या उपोषणाच्या माध्यमातून आपण काय संदेश देणार?
त्याला संदेश काय, आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
हां हां नाही, याच्यानंतर तुमचे धोरणं काय आहे पुढचे?
धोरण याच्यानंतर जर दिलं नाही तर याच्यापेक्षा उग्र आम्ही करू.
नाही नाही, आता सध्या जे तुम्ही उपोषण सुरू केलं, आंदोलन सुरू केलं, या आंदोलन गावबंदी आहे नेत्यांना, हां, कुण्याही नेत्याला
हो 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 ना, गावबंदी आहेच. नाही नाही ना, बिलकुल नाही, प्रवेश नाही.
प्रवेश नाही.
नाही,
क हा प्रवेश कधी?
नेत्याचा आणि आमचा काही संबंधच नाही याच्यात. आम्ही गावकऱ्यांनी सकल मराठा समाज आमच्या हडसणीच्या वतीने आम्ही उपोषण मांडलेलं आहे.
हां, बरोबर. तुम्ही गावात बंदी देणार, बंदी आहे नेत्यांना येणार.
बंद, बरोबर, बंद, बरोबर, बंद, बिलकुल.
आणखी काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे. आता जरांगे पाटलाचं आंदोलन हे भाजप प्रेरित आहे असा आरोप होते त्यांच्यावर, याच्याबद्दल काय वाटते आपल्याला?
नाही नाही नाही, ते बिलकुल मॅनेज होणारा माणूस नाही.
हां हां
आत्तापर्यंत त्याला दोनशे तीनशे कोटीत विकत घेतलं असतं, पण तसा माणूस नाही.
हां हां असं
ते काय राजकारणी नाही, काही नाही. नाही त्याला काय तो ठाम.
त्याच्या पाठीमागं ठाम आहात तुम्ही, आंदोलनाला पाठिंबा आहे तुमचा.
आमचा जरांगे पाटील जोपर्यंत आहे तोपर्यंत आमचा पाठिंबा राहील. आम्हाला आरक्षण भेटेपर्यंत आम्ही त्याच्या पाठीशी आहोत.
हं, हं. प्र प्रशासनानं काही संपर्क केला का तुमच्याशी?
नाही, आमच्याशी प्रशासनाने आणखीन आत्तापर्यंत काय संपर्क केला नाही.
हं, हं. प्रशासन आ- आपण निवेदन देताना त्यांना भेटलात काय म्हण?
हो हो भेटलो आम्ही, निवेदन दिलं, त्यानं स्वीकारलं.
हं.
आम्ही बसायला म्हणून सांगितलं.
हं, हं.
कालपासून आम्ही हे, जरांगे प मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सग सकल मराठा हडसणी बांधवातर्फे आम्ही इथं उपोषणाला, साखळी उपोषणाला बसलेलो.
हां. तालुक्यातून कुठून पाठिंबा आला का तुम्हाला?
तालुक्यातून जागोजागून सगळे प्रत्येक गावातून आलं, तुमच्या गावात चालू झालं म्हणाले, आम्ही पण करणार आहोत.
हां हां.
असं सगळं मराठा बांधव,
आले आमचे समाज मराठा
समाज मराठा बांधव.
सगळा मराठा बांधव सगळा मराठा बांधव
बांधव आलेले आहेत.
हां.
आम्हाला पाठिंबा देत आहेत.
पाठिंबा या
तेच नाही तर हे माय मुस्लिम समाज.
हां.
लिंक तोडतो, लिंक नका तोडू.
बरं.
या कालावधीत शासनाने कुठलीही ठोस कार्यवाही केली नाही असा आरोप करण्यात आला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी केल्याचा व आगामी सर्वच निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा ठराव सुद्धा हडसणी ग्रामपंचायतीने पारित केला असून त्यावर सरपंचासह ग्रामसेवकांची सुद्धा स्वाक्षरी आहे. जरांगे पाटील व सकल मराठा समाजाच्या मागणीकडे शासनाने दुर्लक्ष केल्यास अधिक तीव्र आंदोलन केले जाईल असा निर्धार सुनील वानखेडे यांनी व्यक्त केला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत प्रतिकार केला जाईल, परंतु मराठा तरुणांनी कुठलेही टोकाचे पाऊल उचलू नये अशी कळकळीची विनंती वयोवृद्ध कार्यकर्ते भाऊ पाटील यांनी केली आहे.
साखळी उपोषणाला बसलेले हडसणी माहूर तालुक्यातील सर्व तरुण वर्गाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारचं आरक्षणासाठी असं टोकाचं पाऊल उचलायचं नाही, आत्महत्याचा प्रकार सोडाय करायचा नाही आत्महत्या, एवढीच मी कळकळीची विनंती करतो की आपण शेवटपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, सगळं गाव तुमच्या पाठीशी आहे. कोणत्याही प्रकारचा असा विपरीत परिणाम होणार नाही आणि शांततेत पार पडेल असे मी सर्वांना विनंती करतो.
टोकाचं पाऊल घेऊन ये असं आव्हान करत आपण समाजाला.
टोकाचे टोकाचे पाऊल घेऊ नये असे मी सर्वांना आवाहन करतो.
गावामध्ये रात्रीपासून आम आपलं साखळी उपोषणाला बरीचशी मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्या त्या त्यातील बऱ्याचशा अशा तरुण मंडळीचा जीव गेलेला आहे. तर अशा प्रकारची घटना होऊ नये याकरता सरकारने याकडं तातडीनं लक्ष द्यावं आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही आपणाला कळकळीची विनंती आहे.
मराठा समाला समाजाला आरक्षण मिळावं म्हणून काही मुलं, काही तरुण वर्ग टोकाचा टोकाचं पाऊल घेत आहेत, त्यांना काय आपण आव्हान कराल आपण?
हो, काही तरुण मुलं सुद्धा हो नाही, त्यांनी तसे टोकाची हे घेऊ नये होतापर्यंत. तर अगोदर सरकारनं ती काय तातडीनं काही की याच्यावर काहीतरी हे केला पाहिजे, नाहीतर ते तातडीचं ते उपयोग तर घेणारच आहात.
हां.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.